SBN पाठपुराव्यांनी वड्डी ग्रामस्थांच्या आंदोलनाला यश. महाराष्ट्रातील महापालिकेकडून सर्वाधिक कर घेणारी ग्रामपंचायत ठरली. मिरज तालुक्यातील वड्डी ग्रामपंचायत हद्दीमध्ये SANGLI महापालिकेचे 7 विविध प्रकल्प सुरू असून योग्य कर मिळत नसल्याने वड्डी ग्रामपंचायत गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी आरपारची लढाई सुरू केली होती. महापालिका विरोधात कचरा डेपोसमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू करून आंदोलन तीव्रता वाढवली होती. वड्डी ग्रामस्थांच्या मागण्या शासन दरबारी पोहोचवण्यासाठी सडेतोड पारदर्शक भूमिका बजावत SBN मराठीने बातम्या प्रसिद्ध करून आंदोलनाचा पाठपुरावा सुरू ठेवला होता. अखेर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मध्यस्थीची भूमिका बजावत वड्डी ग्रामपंचायतीला योग्य कर देण्याचे आदेश महापालिका प्रशासनाला दिले. आज आयुक्त शुभम गुप्ता तसेच उपायुक्त वैभव साबळे यांनी मागण्या मान्य केल्याचे पत्र पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार, उपसरपंच कल्लप्पा नाईक, ग्रामपंचायत सदस्य रमेश नाईक यांच्यासह सदस्यांना दिले. हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी राष्ट्रवादी ajitpawar गटाचे विधानसभा प्रमुख महादेव दबडे, बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे यांच्यासह विविध संघटनांनी पाठिंबा देऊन आंदोलनाला बळ दिले. त्याचे कौतुक वड्डी सदस्यांनी करून आभार मानले आहेत.
आज अखेर आम्ही भाऊंच्या मार्फत आम्ही सर्व ग्रामपंचायत आम्ही आज आंदोलन मागे घेतलेलं आहे. आणि आज जे आम्हाला बोलवाडचे दबडे म्हणा, राष्ट्रवादीचे सुहास पटेल हे जे आम्हाला आंदोलनाला आम्हाला सचिन कांबळे असे जे आंदोलनाला आम्हाला साथ दिलेले आहेत त्यांचं बी खूप खूप आभार आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.